मी सर्व गोष्टींवर आता बोलणार नाही, सत्तावीस तारखेनंतर बोलेन असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय. राधाकृष्ण विखे पाटील यांनी टीव्ही नाईन मराठीला ही माहिती दिलेली आहे. सत्तावीस तारखेनंतर मी आता बोलेन असं देखील राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय. आज खरं तर ते आपली भूमिका स्पष्ट करतील अशी माहिती मिळत होती, परंतु आता टीव्ही नाईनला दिलेल्या माहितीत राधाकृष्ण विखे पाटील म्हणतायत की मी सत्तावीस तारखेनंतरच बोलेन, सर्व गोष्टी आता बोलणार नाही असा खुलासा आता राधाकृष्ण विखे पाटलांनी केलेला आहे. सत्तावीस तारखेलाच आता राधाकृष्ण विखे पाटील काय मोठा खुलासा करतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आज राधाकृष्ण विखे पाटील यांनी टीव्ही नाईनशी बोलताना ही माहिती दिलेली आहे. मी सत्तावीस तारखेनंतरच पुढचं ठरवेन आणि पुढे तुमच्याशी बोलेन असं देखील ते म्हणतायत.
काय तुम्ही काय धक्का वागला तुम्ही टीव्ही नाईन सारखे लोक नो आडा चॅनल जे वास्तव ते करायचं तुम्ही केलंच नाही. प्रत्येक गोष्ट निगेटिव्ह तुमची माझ्या विरुद्ध त्या सिनेमात. सांगा ना तुम्ही, what I don't know what happen to you.
प्रेसमध्ये वगैरे तरी उद्या वगैरे काही प्रेस घेत
नाही काही बोलणार नाही सर. उद्या बोलू ना, उद्या बोलू ना. मी सत्तावीसला बोलेल.
सत्तावीसला का?
आफ्टर राहुल गांधी गोज आहे.
म्हणजे that is for sure ना, म्हणजे आम्ही म्हणजे तसं
फक्त फक्त तुमचं सकारात्मक भूमिका राहू तेवढी
आवाज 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 आवाज.
नाही नाही काही विषय नाही.
विनंती आहे.
सर सर एक जस्ट के केव्हा
हा हा बोला बाई, फोनवर बोला तुम्ही, आता निघालो ना, माझ्या फोनवर बोला ना.
भूमिका केव्हा मांडणार एवढं फक्त सांगा मला.
सत्तावीस तारखेला या भूमिका मांडणार
सत्तावीस तारखेला, सत्तावीस तारखेला संध्याकाळी भूमिका मांडणार.
मांडणार.
ओके, प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपण सगळ्या गोष्टी क्लिअर करणार.
येस, आम्ही माध्यमांचा मी आभारी आहे की आपण माझ्यासाठी अतिशय संयम ठेवलेला आहे.
ओके, हां
<laughs>
<laughs> ठीक आहे, चलो, thank you sir, thank you sir.
Thank you, sorry.
No no.
तर राधाकृष्ण विखे पाटील यांनी टीव्ही नाईनला माहिती दिलेली आहे की सत्तावीस तारखेला मी आपली भूमिका मांडेन, सर्व गोष्टी आत्ता बोलणार नाही असं देखील ते यावेळेस म्हणत होते आणि माध्यमांचा देखील मी आभारी आहे असं देखील सांगायला राधाकृष्ण विखे पाटील काही विसरलेले नाहीयेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.